राज्यातील waqf मंडळाच्या मालमत्तेचं आता सर्वेक्षण होणार आहे. waqf मंडळाच्या मालमत्ता आणि जमिनींचं जिओ मॅपिंग केलं जाणार आहे. अल्पसंख्याक विभागाचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. तज्ज्ञ संस्थेच्या मदतीनं सर्वेक्षणाला लवकरच सुरुवात होणार आहे. जिओ मॅपिंगमुळे अतिक्रमणावर टाच येईल असं म्हटलं जात आहे. तर waqfची नेमकी किती मालमत्ता आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. राज्यामध्ये waqfच्या 23,566 मालमत्ता आहेत. waqf जमिनीचं क्षेत्र हे 37,330 हेक्टर इतकं आहे. अल्पसंख्याक विभागानुसार मालमत्तांची संख्या अंदाजे 27,000 हेक्टर इतकी आहे. अल्पसंख्याक विभागानुसार क्षेत्र हे 40,468 हेक्टर आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, या सगळ्या संदर्भात आता जिओ मॅपिंगचा मुद्दा समोर येतोय, कशा पद्धतीने नेमकी ही प्रक्रिया पुढे जाणार आहे आणि त्याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो?
आपण जर बघितलं असेल तर waqf बोर्डाच्या जमिनीवरून मागील काही महिन्यांपासून खरं तर सातत्याने वाद सुरू होते. काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याच्या चर्चा आणि तक्रारी देखील आल्या होत्या. मंत्री नितेश राणे यांनी देखील हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला होता. त्यानंतर आता राज्याच्या अल्पसंख्याक विभागाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. राज्यात ज्या ज्या ठिकाणी waqfच्या जमिनी आहेत त्या ठिकाणी जिओ मॅपिंग केलं जाणार आहे. अर्थात ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे ते देखील यामुळे खरं तर लक्षात येणार आहे. आपण पाहिलं असेल तर सातत्याने waqf जमिनीच्या विरोधात आवाज उठवला जातो. हिंदू संघटना देखील आक्रमक आहेत आणि त्याचमुळे कुठेतरी सरकारच्या वतीने एक महत्त्वपूर्ण हा निर्णय घेण्यात आलेला आहे. एका खाजगी संस्थेला या सर्वेक्षणाची खरं तर जबाबदारी देण्यात आली आहे आणि लवकरच हे सर्वेक्षण सुरू झाल्यानंतर किती waqfच्या जागांवर अतिक्रमण झालेलं आहे याची माहिती जी आहे ती उपलब्ध होणार आहे आणि त्यानंतर खरं तर ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी टाच येऊ शकते. त्यामुळे कुठेतरी महत्त्वपूर्ण निर्णय म्हटला जाऊ शकतो. त्या आठवड्याभरात खरं तर या मोजणीला सुरुवात जी आहे ती मॅपिंगला होणार आहे आणि त्यानंतरच किती राज्यात अतिक्रमण झालेल्या जमिनी आहेत waqfच्या ते लक्षात येणार आहे.
जी